तर फ्रेंड्स, आज रोहित महाबळेश्वरला आहे, त्यामुळे आज काही स्वयंपाक वगैरे मी केलेला नाही. उठले, आवरलं आणि आता चालली आहे मी कामावरती. तर आज वेणी बांधली आहे मी आणि चेहरा सुजलाय कारण झोप खूप झाली आहे. तर चला. आणि आज आमचे एम्प्लॉय सगळे निवांत आहेत. हा तर माणूस लय निवांत आहे. आता म्हणतोय चला फिरून येऊ. मग आता हा माणूस आता जाणार 12 वाजता, काहीतरी सांगणार मटेरियल आणायचंय किंवा काय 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 काय, डायरेक्ट 4-5 वाजता उगवणार. आता नुसतं हिंडायचं. म्हणून माझा या पोरांवरती विश्वास नाही. बाहेर गेली की हजार टक्के फिरून फिरून येतात, गर्लफ्रेंडला भेटून येतात शोरूमला. खरं आहे की नाही? दुसरे पोरींना काय बाहेर जाता येत नाही शोरूमच्या, जाते ते आणि येतात हिंडून, सरांना पण गंडावतात. आणि मी पारुश आहे तरी पण मी वाटत नाही मी पारुश असल्या.
झाले का नाही कधी पारुशी?
हा, मग मी खरं ते खरं सांगत असते.
का मला खोटं बोलली?
मी पारुश आहे तर पारुश आहे. मला ना सकाळी एक दिवस मी ना आंघोळीच राहू शकते, दुसऱ्या दिवशी आहे ना अख्खा दिवस राहू शकते, पण संध्याकाळची आंघोळ लागते मग असं आहे माझं.
परवा पारुशी आली, संध्याकाळी आंघोळ केली, गुढी पाडव्याला पारुशी आली, आज पारुशी.
नाही रे, आई शपथ नाही. आई पण शूट केलाय, माझ्याकडे आहे पुरावा. मला ना सकाळची नाही आंघोळ केली, मी संध्याकाळची करते. मला संध्याकाळची आंघोळ करायला जास्त आवडतं, असा विषय.
अरे बघ,
बरं, मी लिप लायनर मागवलंय, तेच थापलं सगळीकडं.
शुक्रवारी शुक्रवारी नाही केली, शनिवारी नाही केली, रविवारी केली ना सोमवारी नाही केली. मग शनिवारी
हा शेड जर मी असा कलरचा शेड मागवला तर मला सूट होईल का हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा.
नाही होणार.
म्हणजे मी घेईन. तुम्हाला कोणी विचारले ग बस ना.
त्याला मी आता पण कमेंट चल ना बाबा, घे माझ्या.
नाही नाही रे, इज्जत नाही रे. एक मिनिट, असं काही नाही. हा तेच ना, त्या साईड माझं पण तोंड नाही काही नाही रे.
अंधार.
मला तर उलट गोऱ्या माणसांपेक्षा काळीच माणसं जास्त आवडते.
भर दिवसा अंधार.
तर खरंच मला सांगा, ही शेड जर मी घेतली तर मला सूट होईल का? प्रणय बघ तू साईडला सरला तर माझ्या तोंडा उजड दिसलं नाही तर मी पण काळीच दिसत होती. हा होईल सूट असं वाटतंय. तर अशी एक शेड घेते मी, कारण मग ब्लॅक कलरच्या ह्याच्यावरती लावायला छान वाटेल.
दोन तीन वेळा चढले आपण.
मला मेकअप मधलं एवढं काही कळत नाही, पण सध्या तरी आता मी शिकते थोडं थोडं मेकअप करायला, कारण आता वाटायला लागलंय जरा गरजेचं आहे मला स्वतःला पण टापटीप ठेवणं, because मी आता रील स्टार आहे. रील स्टार आईच्या हा ना. पण नाही, थोडंसं टापटीप राहणं गरजेचं आहे, कारण मी आता लोक माझ्याकडून काही ना काही शिकत असतात. गबाळगत राहणं बरोबर नाही वाटत आहे आता मला स्वतःला पण. थोडंसं टापटीप राहणं, थोड्याशा गोष्टी मेकअप शिकणं, मेकअप तर शिकणं गरजेचं आहे असं वाटायला लागलं आहे. त्यामुळे थोडंफार आता मी पण लक्ष देते. थोडं महाग महाग प्रोडक्ट आत्ताशी मी घ्यायला लागली आहे.
तर पण घेते, पण घेणार आहे. चला आता काय बोलू, मी आज डब्बा नाही आणला कारण यांना नाही सांगितलेलं. ह्यांच्या मम्मीने दिला मला डब्बा आज. हो, कधी कधी त्यांना त्या गेल्या ना गावाला तर त्या ह्यांना मी आणती आणि कधी मला उशीर झाला तर मला हे आणतेत. असं असतं आमचं. आणि हे तर कोणाला लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता. खानावळ आहे. बघा हा माणूस इथून आतून डोकवून बघतोय.
आठ
आई की किती नीच असेल शी. खरं सांगते हा, मी आहे ना पोरांगत बोलायला लागले, कारण आहे ना ही माझ्या संगतीला ही पोरच आहेत सगळी, त्यामुळे ना माझी भाषा पोरांगत झाली, पोरींगत नाहीच राहिली. आणि कामावरती तर खरंच मी लय अशी पोरांगत बोलते, शिव्या दे, हे करे, हे आई घाले आहे, मादरचोत असलेच असतं तोंडात. कारण मी तर पोरच आहे, ते माहिती पोरीच नाहीत कामावरती, त्यामुळं पोरांच्यात राहून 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 माझी भाषा पोरांगत झाली आहे. हा विषय. आणि रोहित पण घरी एकटाच, त्यामुळं त्याच्यासोबत तर लय खालच्या लेवलला बोलती. त्यांनी मला एखादी शिवी दिली की सेम तीच शिवी त्याला माघारी देते मी, कारण मला आवडत नाही आईवरून शिव्या दिल्या, असा विषय नाही. गिव्ह रिस्पेक्ट, टेक रिस्पेक्ट. जो तसा तो जर मला काय बोलला मी सेम त्याला बोलणार. मी रोहितला सारखी एकच बोलते, तू जसं माझ्याशी वागशील सेम तसंच मी वागणार. तू माझ्याशी चांगलं वागला मी तुझ्याशी चांगलं वागणार, तू माझ्याशी वाईट वागला मी तुझ्याशी वाईट वागणार. पण मी त्याच्याशी कमी वाईट वागते, कारण मला माया येते लगेच त्याची, पण त्याला माझी माया येत नाही. हा विषय मला लगेच येते, पण मी सहन नाही करत शिव्या बिव्या. मग मी वापस त्याला त्याच शिव्या देते कधी कधी, कधी कधी इग्नोर करते, म्हणजे कुठं नादी लागायचे. हा ना, नवऱ्या लोकांच्या नादी लागणं म्हणजे त्या नवऱ्याला म्हणायचं तूच हुशार आणि हात जोडायचं.
काय नको, मला नाही जायचं, मला जायचं नाही.
बरं जाऊ द्या सगळं. रोहित आज माझ्यासाठी स्ट्रॉबेरी घेऊन येणार आहे. आताच फोन आलेला त्याचा, तो पाचगणीला गेलाय, मी तुम्हाला म्हटलंच तसं. आता तो तिथून येताना ना स्ट्रॉबेरी घेऊन येतोय, कारण येस मला स्ट्रॉबेरी खूप आवडती, खूप आवडतीचा असा विषय नाही, पण येस आवडती, सगळ्यांनाच आवडती, पण मी घेत नाही कारण पैसा नाही बाबा, एवढं स्ट्रॉबेरी महाग आहे, कोण खाणार आहे, गरिबांचं खाय आहे का? मी पाठीमागे व्लॉगमध्ये म्हणले स्ट्रॉबेरी गरिबांचं खाया नाही, म्हणजे असं काही नाही, मग स्वस्त चाललेली मध्यंतरी, पण मीच कधी घेतली नाही, नको वाटतं, कधी कधी घेते कधी कधी नाही.
हा का?
आणि 2 दिवस झालं माझ्या नवऱ्याचं माझ्यावर लई प्रेम होतं चाललंय कालपासून.
काय होतं?
3 बंदर, एक मी, सेकंड हे आणि थर्ड हे. हे तर राकेश सर तर तोंडच लपवतात, काय माहिती काय असतं तोंडाला. संध्याकाळी कामावरून घरी आले, त्यानंतर मी देवपूजा केली. तर त्या दिवशी स्वामी प्रकट दिन होता. आता तुमच्या सर्वांना वाटेल की एवढा लेट का टाकते हा व्लॉग, तर असं झालं की व्लॉग गॅलरीमध्ये खाली खाली जात गेला आणि मी पण विसरून गेले. आणि महत्त्वाचं म्हणजे माझं दुसरं पण शूट वगैरे चाललेलं होतं, त्या सर्व गोष्टींमध्ये त्या व्लॉग पोस्ट करणंच राहून गेलं. त्यानंतर इकडे रोहित आलेला होता आणि रोहितने त्याने खूप सारी अशी स्ट्रॉबेरी आणलेली होती, जी की पाहून माझ्या तोंडाला खूप जास्त पाणी सुटलेलं होतं. मग
The next day.
तर फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. रात्री काही ब्लॉग घेतला नाही मी. आली, देवपूजा वगैरे केली आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी झाल्या. तर रोहितने आणली स्ट्रॉबेरी, माहीतच असेल तुम्हाला, माझ्यासाठी, कारण त्याला माहिती आहे मला आवडती, त्यामुळे. तर चला काढते साईडला. मी काढलीच नाही आहे रात्रीपासून, वरची वर वरची वर खाल्ली, पण तिला साईडला काढून ठेवणं गरजेचं आहे. केस. आणि तुम्हाला सांगते, आत्ता रात्री आम्हाला झोपायला 1:30-2 वाजले, त्यामुळे आता उठली आहे मी 8:30 वाजता. 8:30 वाजता उठल्यानंतर मी व्लॉग एडिट केला एक, जो अपलोड करायचा आहे, कारण पाडव्याचंच होतं ना, तर तो झाला. आता स्वयंपाक करायचा आहे, मग कामावर जायचं आहे, असं करणार आहे. तर चला आवरते भरपूर. आता कामावरती सांगावं लागेल की थोडीशी लेट येते म्हणून, पण चला. आणि माझे 2 दिवस झाला वर्कआउट आणि योगा बुडले. मला असं कसं तरी होतं ना, वर्कआउट योगा नाही केली की, हा ना, चुकल्या चुकल्या एवढा दिवस नाही मी बुडवू शकत. त्यानंतर मी सकाळी उठले. उठल्यानंतर मी पहिल्यांदा तर स्ट्रॉबेरीच्या बॉक्सकडे गेले पळत, कारण रात्री रोहितचे फ्रेंड्स पण होते, त्यामुळे मी काय लक्षच दिलं नाही स्ट्रॉबेरीकडं. म्हणजे थोडीफार खाल्ली रात्री, पण बॉक्स तसाच ठेवलेला होता आणि मला कल्पनाच नव्हती की खराब होईल की काय की काय. थोडीशी डॅमेज झालेली होती एका बाजूने, म्हणजे स्ट्रॉबेरी खूप अशी टणक होती, पण एक गर्दीमुळे किंवा जास्त असल्यामुळे कदाचित एका एका बाजूने ती दबली गेली होती. त्यामुळे मी साईडला काढून ठेवली आणि चांगली चांगली डब्यामध्ये काढून ठेवली, कारण म्हटलं नाही तर त्यामुळे दुसरी पण खराब होऊन जायची, म्हणून तसं केलं. आणि सकाळचं उठल्यानंतर मी पहिल्यांदा हेच काम केलं, दुसरं काहीच नाही. आणि रोहितचा फ्रेंड्स मुक्कामी होता, त्यामुळे मग त्यांचा स्वयंपाक पण बनवायचा होता मला. पहिल्यांदा स्ट्रॉबेरी काढली आणि त्यानंतर मग त्यांचं जेवण बनवलं. तर जेवणामध्ये असं काही खास नव्हतं, फक्त तांदळाची भाकरी आणि कोबीची भाजी केलेली होती, कारण रात्री आम्हाला झोपायला खूप जास्त उशीर झाला होता आणि सकाळचं मला उठायला पण खूप जास्त उशीर झाला, म्हणून मग मी फक्त भाकरी करावी म्हटलं आणि कोबी पटकन होईल असं. त्यानंतर मी कामावरती पण जायचं होतं, रोहित पण उठलेला नव्हता आणि त्याचे फ्रेंड्स पण, त्यामुळे मी माझं मी आवरलं आणि माझी मी कामावरती आले. तर फ्रेंड्स, घरी तर काही ब्लॉग घेता आला नाही, कारण उशीर खूप झालेला, म्हणून मी बंद केला आणि कामावरती आले. तर कामावरती आले आणि आता व्लॉग शूट करते. रोहित मला सोडवून गेला आणि मी कामावरती पण आज लेट आले, 11 वाजता आले.
2 मिनिटं चालू चालतो, उठतो, चालतो.
स्वयंपाक वगैरे करून ठेवला आणि आले.
तर चला भेटूया आता आपण अजून एका अशाच नवीन ब्लॉगमध्ये.
हा गाडी
तोपर्यंत बाय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करत जा, कारण तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे. कळलं का? बाय. काय उशीर झालेला आम्हाला आणि मग मी आहे ना येताना आहे ना सॅलड घेऊन आले डब्यामध्ये खाण्यासाठी. गाजर, काकडी. सॅलड मी आणते आजकाल, म्हणजे कामावरती नव्हते आणत, कधीतरी आणायचे, पण आता आणायला लागले. कधी सारखं नाही आणत, पण आणते कधीतरी. पण संध्याकाळचं खायला ठेवते. संध्याकाळची आपली हालचाल कमी होते ना, त्यामुळे हलकांना.